आता हे कसं आहे की तो आता बोलला आहे, आता विचार करू तो काय म्हणतोय परत. आत्ताच झाला ना, तर आता त्याच्याशी चर्चा करून करूया काय करायचं
तुमचा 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 पाठिंबा आहे का त्याच्या भूमिकेला?
ते. आता पहिल्यांदा उभं राहण्याच्या पासून आहे ना, मग पुढचा विषय आहे.
त्याच्या भूमिकेला तुमचा पाठिंबा आहे का?
नाही, आत्ता माझं त्याच्या भूमिकेला पाठिंबा नाही आहे, परंतु आता त्यानं सांगितलं, आता पाहावं लागेल, समजावं लागेल, सांगावं लागेल त्याला. अरे बाबा, मी आता म्हणालो ना की त्याचं त्याला राहायचं आहे, पण माझं त्याला पाठबळ नाही. मी भारतीय जनता पार्टीचा आहे, मी भारतीय जनता पार्टीचा सगळा विषय करणार आहे, त्यामुळे माझा तो काहीच विषय नाही आहे. आता त्याने आता सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांनी काही मनात आलं त्यांच्या, त्यांना वाटलं की नाही आम्ही पण लढ, लोकांचे जे काही एकंदरीत वातावरण आहे, काही विषय आहे आणि त्याच्यातनं त्यांना तो विषय मांडला आहे.
नाही, कुठेतरी वाटत नाही का मग कुठं म्हणजे पक्षाने कुठेतरी अन्याय केला, त्यातून आप- जनभावना सांगते की तुम्ही निवडणूक लढवा किंवा उमेदवारी लढवावी.
आता नाही, आता हे तुम्ही आता सगळे इथे होता, कार्यकर्त्यांच्या भावना होत्या वेगवेगळ्या लोकांच्या, त्यामुळे ह्या भावनाचा हा परिपाक आहे, याच्यातून पाहू पुढे काय करता येईल ते.
एकीकडे.
म्हणजे मी पार एक असं आहे की मी पार्टीच्या स्थापनेपासूनचा, जनसंघापासूनचा कार्यकर्ता असल्यामुळे एक असं की सुखदुःखाच्या ह्या अपडाऊन्स असतात राजकारणामध्ये. कधी कधी म्हणजे मला ह्याच्यातनं काल सम म्हणजे कधी कधी असं वाटतं की आमचे सहकारी मंत्री उत्तर प्रदेशचे, ते विद्यमान मंत्री असताना तडजोडीमध्ये जे डी यूसाठी त्यांना जागा सोडावी लागली. माझे सहकारी, माझे चांगले मित्र शाहनवाज हुसेन यांना त्यांच्या मतदारसंघ जे डी यूसाठी सोडावा लागला, त्यांनाही पण उमेदवारी. म्हणजे देशातली चांगली चांगली लोकांना पण काही काही का कारणानं संधी देता आली नाही. आता तशी संधी मला पण नाही दिली, काय विषय.